संपूर्ण देशामध्ये प्रत्येक समाज आरक्षणाची चळवळ उभी करत आहे आणि हे चालू असतानाच या देशाचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी भारताच्या बाहेर जाऊन भारतातील आरक्षणाच्या संदर्भात जे वक्तव्य केलं आहे, येणाऱ्या काळात आरक्षण संपुष्टात आणण्याच्या वक्तव्यावरती आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या वक्तव्याच्या नुसार भारतातील आरक्षण बंद हे पाडणार आहेत. हे आरक्षण कुठेतरी वाचलं पाहिजे, या आरक्षणाला कुठेतरी बचाव झाला पाहिजे. याकरिता कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार नितेश राणेसाहेब यांनी आरक्षण बचाव रॅली आणि महामेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याला प्रत्येक समाज बांधवांनी, आरक्षणचे घटक आहेत त्या सर्व समाज घटकांनी या मेळाव्यात सहभागी व्हावं, या रॅलीत सहभागी व्हावं. यासाठी मी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीच्या वतीने जाहीर आवाहन करीत आहे.